Talegaon Dabhade news podcast special election episode. नमस्कार, आजच्या एपिसोडमध्ये आपण जाणून घेणार आहोत तळेगाव दाभाडे नगर परिषद निवडणुकीतील मोठी आणि ताजी घडामोड. चार प्रभागातील सहा जागांची निवडणूक स्थगित. विविध खळबळजनक घटनांच्या पार्श्वभूमीवर आधीच गाजत असलेल्या तळेगाव दाभाडे नगर परिषद निवडणुकीत आज आणखी एक मोठा बदल झाला आहे. राज्य निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या निर्णयानुसार प्रभाग दोन अ, सात अ, सात ब, आठ अ, आठ ब आणि दहा ब या सहा जागांची सदस्य निवडणूक तात्पुरती स्थगित करण्यात आली आहे. नगराध्यक्ष पदाची निवडणूक मात्र दोन डिसेंबरला नियोजित प्रमाणेच होणार आहे. स्थगित जागांसाठी मतदानाची नवीन तारीख वीस डिसेंबर आहे. सुधारित कार्यक्रम काय बदल आहे ते पाहूया. राज्य निवडणूक आयोगाचे सचिव सुरेश काकाणी यांनी नवीन वेळापत्रक जाहीर केले आहे. ज्या प्रभागांमध्ये न्यायालयीन प्रकरणे प्रलंबित होती आणि तेवीस नोव्हेंबर नंतर निकाल प्राप्त झाले त्या प्रभागांची प्रक्रिया पुन्हा सुरू करण्यात आली आहे. उर्वरित सर्व प्रभागातील सदस्य निवडणूक आणि नगराध्यक्ष निवडणूक पूर्ववत सुरू राहणार असल्याची माहिती सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी गिरीश दापकेकर यांनी दिली. स्थगित प्रभागातील उमेदवार कोण? प्रभाग दोन अ वीणा कामत, ऋतुजा काळोखे, तनुजा दाभाडे, विभावरी दाभाडे, भारती धोत्रे. प्रभाग सात अ स्नेहा खांडगे, वैशाली तांबोळी. प्रभाग सात ब सूरज कदम, आशिष खांडगे, चिराग खांडगे, सत्यम खांडगे. प्रभाग आठ अ वीना करंडे, मनीषा म्हाळसकर, स्नेहा म्हाळसकर. प्रभाग आठ ब महेश पवार, अमोल शेट्टे, सुदाम शेळके. प्रभाग दहा ब सपना करंडे, संगीता खळदे, हेमलता गरुड. एकूण वीस उमेदवार ज्यांचे अर्ज एकवीस नोव्हेंबर रोजी वैध ठरले होते. नवीन वेळापत्रक लक्षात ठेवा. नामनिर्देशन माघार दहा डिसेंबर दुपारी तीन वाजेपर्यंत. चिन्ह वाटप व उमेदवारांची अंतिम यादी अकरा डिसेंबर. मतदान वीस डिसेंबर सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच. मतमोजणी एकवीस डिसेंबर सकाळी दहा वाजता. निकाल मतमोजणी संपताच घोषित. आजच्या निवडणूक अपडेट्समध्ये इतकंच. तळेगाव दाभाडे नगर परिषद निवडणुकीचे सर्व ताजे अपडेट्स मिळवण्यासाठी पाहत रहा Maval Online.